जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सप्तशृंगी हॉस्पिटल जवळ व डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या निवासस्थानी बिबट्याचा मुक्त संचार. संगमनेर तालुक्यातील रायते येथे सप्तशृंगी हॉस्पिटल जवळ व डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या निवासस्थानाजवळ रात्रीच्या वेळेस बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळाला. बिबट्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. वन विभागाने तातडीने पिंजरा लावण्याची ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.